नमस्कार, शासन जी आर या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी braking news म्हणजे अखेर सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलै पंचवीसचा महागाई भत्ता तीन टक्के. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला चला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये तीन टक्के वाढ करण्याबाबत अखेर सरकारमार्फत अधिकृत निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. केंद्र सरकारच्या अर्थ मंत्रालयामार्फत दिनांक सहा दहा पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या कार्यालयीन ज्ञापनानुसार केंद्रीय सरकारी कर्मचारी महागाई भत्त्यामध्ये दिनांक एक सात पंचवीसपासून सुधारणा करण्यात येत आहे. केंद्र सरकार कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगानुसार देय असणाऱ्या महागाई भत्त्याचे दर दिनांक एक सात पंचवीसपासून मूळ वेतनाच्या पंचावन्न टक्क्यावरून अठ्ठावन्न टक्के करण्याचा निर्णय केंद्र सरकारकडून घेण्यात आलेला आहे. यामध्ये सुधारित वेतन संरचनेतील कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगामध्ये मूळ वेतनावर आधारित महागाई भत्ता अदा करण्यात येईल. सदर महागाई भत्ता हा वेगळा घटक असून एफ आरच्या कक्षेत वेतन म्हणून गणण्यात येणार नसल्याची बाब यामध्ये नमूद करण्यात आलेली आहे. सदरचे आदेश हे संरक्षण सेवा अनुदानातून मिळालेल्या नागरी कर्मचाऱ्यांना देखील लागू असणार आहे. तर सशस्त्र दलातील कर्मचारी व रेल्वे कर्मचारीकरिता संबंधित मंत्रालयामार्फत स्वतंत्र आदेश निर्गमित होईल अशी बाब यामध्ये नमूद करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढ करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला कार्यक्रम करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.